कुठलंही प्रकरण न्यायालयात जाते तेव्हा एका सामान्य नागरिकाला न्यायालयाकडून अपेक्षा असते की आपल्याला न्याय मिळेल आणि आपल्यासोबत उमरगावचे शेतकरी मंगेश ठाकरे आहे, ज्यांना न्यायालयाने न्याय दिला, मात्र तेथील अधिकारी जे आहे ते त्यांना न्याय देत नाहीये आणि अ, आमचं तेवढंच काम का असं बोलून जे आहे कुठेतरी शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम अधिकारी करत आहे. त्याचं जिवंत उदाहरण आपल्यासोबत आहे मंगेश ठाकरे, जे उमरगाव येथील आहे. ते- तेथे त्यांची चोवीस एकर शेती आहे आणि मागील दहा वर्षापासून त्यांना पांदन रस्ता पाहिजे या म- मागणीसाठी जे आहे ते झटत आहे, लढत आहे. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली, न्यायालयाने देखील आदेश दिला की तो पांदन रस्ता योग्य आहे आणि तो त्यांना देण्यात यावा, मात्र अजूनही न्याय मिळाला नाही. अ, नुकतीच आता जे आहे म- पत्रपरिषद घेण्यात आली आणि आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी मंगेश ठाकरे आहे. दादा, काय सांगाल, किती तुमची शेती आहे, कुठे आहे नेमकी आणि काय प्रकरण आहे, थोडक्यात सांगा.
अ, माझं नाव मंगेश अशोकराव ठाकरे, गाव उंबरगाव, मोजा उंबरगाव, तालुका नागपूर ग्रामीण, जिल्हा नागपूर. अ, तिथे खसरा क्रमांक एकोणनव्वद ही माझी शेती आहे. वडिलोपार्जित आहे, जी मी विकलेली नाही, कधी घेतलेली नाही. अ, वडिलोपार्जित शेती आहे. त्याच अ, तिथे जो शेतरस्ता होता तो वडिलोपार्जित शेतरस्ता होता. त्या रस्त्याने माझे पंजोबा गेले, आजोबा गेले, काका वडील सगळे गेले. सन दोन हजार सोळामध्ये खसरा क्रमांक एक अठ्ठ्याऐंशी या शेतमालकाने तो शेतरस्ता अडवला. अडवला म्हणजे तिथे त्यांनी पीक करणं चालू केलं आणि तो रस्ता पूर्ण उठवून टाकला, शेतरस्ता जो वडिलोपार्जित होता. त्याच्यानंतर अ, प- न्यायालयीन प्रक्रिया चालू झाली. दोन हजार सतरामध्ये नायब तहसीलदार यांनी ऑर्डर दिला की संयुक्त धुरा म्हणजे खसरा क्रमांक सत्याऐंशी, खसरा क्रमांक अठ्ठ्याऐंशी यांच्या संयुक्त धुऱ्यावरूनच यांना शेतरस्ता देण्यात यावा. त्याच्यानंतर त्यांनी समोर अ, केस टाकली उपविभागीय अधिकारी, त्यांनी पण चौदा तीन दोन हजार अठराला सेम आदेश पारित केला की नायब तहसीलदार यांचा आदेश कायम ठेवण्यात आला. त्याच्यानंतर त्यांनी अजून ॲडिशनल कलेक्टर, अप्पर जिल्हाधिकारी पण ऑर्डर टाकला. त्यांनी पण बारा दहा दोन हजार अठराला सेम ऑर्डर ठेवला की यांचाच आदेश कायम ठेवण्यात येईल. त्याच्यानंतर त्यांनी विभागीय आयुक्ताकडे दोन ऑर्डर टाकले, अप्पर आयुक्ताकडे, त्यांनी पण दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीसला सेम ऑर्डर ठेवण्यात आला की यांना खसरा क्रमांक अठ्ठ्याऐंशी आणि खसरा क्रमांक संयुक्त सत्याऐंशी यांच्या संयुक्त धुऱ्यावरून शेतरस्ता देण्यात यावा. हे सगळं झाल्यावर सुद्धा माझ्याजवळ ऑर्डर असून सुद्धा, मोजणी विभागाने मोजणी करून दिलेली असून सुद्धा, माझं डिमार्केशन पण करून दिलेलं आहे. जो शासनाचा निर्णय आहे बावीस पाच दोन हजार पंचवीसला की बाबा दहा ते बारा फूट देण्यात अं, यावा, त्या शासनाचा निर्णय असून सुद्धा तहसीलदार नागपूर ग्रामीण, एस डी ओ, उपविभागीय अधिकारी नागपूर ग्रामीण, नायब तहसीलदार नागपूर ग्रामीण, मंडळ अधिकारी आणि पटवारी हे अजूनही माझा शेतरस्ता मोकळा करून देत नाही आहे, त्याच्यावरचं अतिक्रमण हटवून देत नाही आहे.
काय नेमका तुम्हाला त्रास होत आहे हा पांदन रस्ता नसल्यामुळे?
मागच्या दहा वर्षापासून रस्ता नाही आहे शेती करायला.
कोणाच्याही शेतातून जातोय ते पण भीक मागून जातोय आणि वर्षातून एकच पीक घेतोय. चोवीस एकर शेती आहे, माझं पूर्ण, माझ्या फॅमिलीचं पूर्ण त्याच्यावरच आहे पूर्ण आर्थिक जबाबदारी, तरीसुद्धा दहा वर्षापासून शेतरस्ता अवेलेबल नाही आहे. लोकांच्या शेतातून जातोय ते पण फार दुरून जातोय, अडचणीतून जातोय आणि ते पण भीक मागून जातोय, रिक्वेस्ट करून जातोय.
अ, नेमकं तुम्ही कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांजवळ हे निवेदन घेऊन गेले, मागणी घेऊन?
जसं मी तुम्हाला आता सांगितलं की नायब तहसीलदारांपासून केस चालू झाली, अप्पर आयुक्तापर्यंत केस गेली. त्याच्यानंतर मी स्वतः तहसीलदारांना दोन अप्लिकेशन, एस डी ओंना दोन अप्लिकेशन, महसूल मंत्री नागपूर विभागाला एक अप्लिकेशन, मुख्यमंत्री सचिवालयांना एक अप्लिकेशन, मुंबईमध्ये मु-, म-, महसूल सचिव, मुख्य सचिव यांना अप्लिकेशन सगळ्या दिल्या मागच्या सात महिन्यापासून, तरी कोणत्याच याच्यावर काहीच कार्यवाही झालेली नाही आहे.
एस डी ओ आणि तहसीलदारांचं नेमकं म्हणणं काय आहे?
त्यांचं म्हणणं काहीच नाही आहे. ते म्हणतात तिथे गेल्यावर हो करून देतो, बघतो, मंडळ अधिकाऱ्यांना पाठवतात, पटवाऱ्यांना पाठवतात, पंचनामा करतात आणि त्याच्यानंतर काहीच बोलत नाही. नायब नायब तहसीलदारांकडे जेव्हा मी गेलो होतो सहा महिन्याआधी, तेव्हा ते म्हणाले होते मला, त्याचं प्रूफ नाही, पण ते मला म्हणाले होते की तुझा शेतरस्ता करून देण्याचंच काम आहे का माझ्याकडे, दुसरे कोणतं काम नाही आहे का म्हणे, तेवढंच काम उरलं आहे का म्हणे मला.
नाव काय आहे? काय नाव आहे हे असं उलट?
सचिन शिंदे, सचिन शिंदे, नायब तहसीलदार नागपूर ग्रामीण सचिन शिंदे. ते मला क्लिअर कट म्हणाले का तुझ्या शेतरस्ताच करण्याचं काम आहे का, दुसरे काम नाही का मला, तेवढंच काम उरलं आहे का म्हणे मला.
आत्ता नेमकी तुमची मागणी काय आहे?
मला माझा शेतरस्ता मोकळा करून पाहिजे. आणि माझ्या शेतरस्त्याचं पांदन रस्त्याच्या नकाशामध्ये नंबर सुद्धा आहे, पांदन रस्ता नंबर पण आहे पी दोनशे अठ्ठ्याहत्तर, तरी माझा शेतरस्ता मोकळा होत नाहीये.
अ, तुम्ही पत्र परिषद घेतली, अ, नेमकं त्यावेळेस अ, काय बोलण्यात आलं, तुम्ही काय बोलला?
हेच जे समज तुम्हाला ते सगळं सांगायचं तेच बोललो मी पूर्ण त्यांना सगळं, की माझे कोणते कोणते ऑर्डर कधी कधी आदेश पारित झाले, एवढं सगळं असून सुद्धा पण तिथे तर रस्ता मोकळा करून देत नाहीये.
अ, न्याय मिळाला नाही तर आता तुमची पुढली भूमिका काय?
माझी पुढली भूमिका हीच आहे की येत्या पंधरा ता पंधरा दिवसाच्या आत मला शेत रस्ता माझा मोकळा करून देण्यात यावा,
अन्यथा
अन्यथा तर मला बघायला लागेल काय करावं लागेल, नाही तर शास नाही तर शासनाने मला
अ, काय वाटतं, न्यायालयाच्या निर्णयाची अवहेलना होत आहे का त्यांच्या आदेशाची?
हो, पाच ऑर्डर असून सुद्धा जर तहसीलदार आणि एस डी ओ जर काही करत नाही, नाही तहसीलदार, तर बघा ना मग कुठे चाललं आहे. एवढं ऑर्डर असून सुद्धा अप्पर आयुक्तांचे सगळं क्लिअर कट ऑर्डर, स्वतः नायब तहसीलदाराचा, उपविभागीय अधिकाऱ्यांचा ऑर्डर आहे, ते स्वतःचेच ऑर्डर फॉलो नाही करत आहे दोन हजार सोळा पासूनचे, तर मग काय म्हणावं आता. आणि माझं जे क्षेत्र आहे ते माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचंच आहे.
महसूल मंत्र्यापर्यंत गेले का तुम्ही निवेदन वगैरे?
हो, मी अ, या वर्षी सरांकडे गेलेलो होतो, बावनकुळे सरांकडे. त्यांनी पण माझ्यासमोरच तहसीलदारांना फोन लावला होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला बोलवलं, तहसीलदार साहेबांनी सगळं समजून घेतलं आणि अ, मंडळ अधिकाऱ्यांना पाठवलं, पंचनामा झाला. त्याच्यानंतर काही कार्यवाही झाली नाही. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी त्या तहसीलदारांकडे जायचो, ते पेपर घ्यायचे, नायब तहसीलदाराला द्यायचे, नायब तहसीलदार समोर द्यायचा, नायब तो माणूस समोर द्यायचा, पण त्याच्यावर काहीच झालेलं नाही.
नक्कीच आपण बघतो आहे की जे सोशल मीडियावर आणि लोकांचं, सर्वसाधारण लोकांचं बोलणं असते की गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये गेल्यानंतर कुठेतरी फाईल या टेबलवरून त्या टेबलवर जाते आणि फक्त पाणी भरावं लागतं. मात्र हे जे मंगेश ठाकरे आहे, दहा वर्षापासून जे आहे अ, शासकीय अधिकारी असू द्या, न्यायालयात जातात, न्यायालयाने आदेशही दिला की त्यांना पांदन रस्ता देण्यात यावा, मात्र कुठेतरी अधिकारी जे आहे फक्त आपला पेमेंट घेऊन शांत बसण्याचं काम करतात आणि त्यांची अलगर्जीपणा जी आहे कुठेतरी एका शेतकऱ्याला उपाशी राहण्याला भाग पाडत आहे. चोवीस एकर शेती आहे, त्यांचा उदरनिर्वाह जो आहे त्या सर्व परिवाराचा उदरनिर्वाह त्या शेतीवर चालतो. मात्र नायब तहसीलदार जे आहे कुठेच अ, एक ॲक्शन घेऊन त्यांना रस्ता देत नाही आणि त्यांच्याकडे वारंवार गेल्यानंतर बोलतात की माझ्याकडे फक्त हेच काम उरलं आहे का तुला रस्ता देण्याचं. ही जी उद्धटपणाची भाषा आहे ती त्यांना बोलली जाते आणि कुठेतरी एका शेतकऱ्याचं खच्चीकरण केल्याची भूमिका जी आहे आपल्याला बघायला मिळत आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रीकर, नागपूर.